राम राम मंडळी, आपल्या चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, शुभ सकाळ. आज नऊ वाजले ते आणि सकाळ सकाळ आलो आहे डाळिंब फवारायला. डाळिंब फवारून घ्यायची आधी, नंतर बाकीची कामं. भाऊजी औषध करते ते इकडे फवारायला.
वरतून खाली मारला
होतं का नाही चालू?
वतून येतो त्यात का लय उचलून इतके आणि हंड्रेड मारला खाली सोड. वाटते माना गोल्यावनी काय नाही ना मग फवाराच. हा ब नाही वाटते माने बुडका सकट फवार, बुड खाली बुडक्याला शेंड. हा हो हा सर झाड खाल वरून फवारा सर.
जमते का नाही?
जमते जमते, एक नंबर जमते. आपली बाग फवारायची झालेली आहे. आलोय जवळ आता, किती दोन लाईनी राहिलेले आणि खालचं एक तुकडं म्हणजे असं जो दीड एकर राहिलेला आहे.
झालंय फवारायचं आणि इकडच्या एका लाईनीला औषध कमी पडले. भाऊजी केलं तर वर इष्टपे बंद करायला, कारण संपले औषध. आता चाललो आहे घरी. साडे दहा वाजलेत. आली आता मी फवारून घरी. पोरांना सुट्टी आज रविवारची, सगळे घरीच आहे ती. काय करते ती हो? आता चालू आहे तो हरभऱ्याची डाळ नीट करायला.
आई तुला ही काय आली?
हा लगेच का फवारून झालं की आली?
मग आली आणि तू आंघोळ केली?
हा केली की
आंघोळ मी बी केली.
सुट्टी आज सगळेच घरी येते आज.
दादा बस आहे
काय करताय रे?
खेळतोय ग.
खेळतोय. सावलीला खेळा.
सकाळी खिलाने.
सकाळचे अकरा वाजलेत आणि गुरं पाण्यासाठी ओरडायला लागले ती. गुरांना पाणी लावून घ्यायचे आता. कपडे फवारायला जायच्या आधीच धुली होती सकाळ सकाळ लवकर. आता गुरं पाणी लावून जायचं आपल्याला परत रानात. खाली मका पेरलेले रानामध्ये सरी सोडायची, सरी सोडायला ट्रॅक्टर आलाय. हे जाऊ नका परू ना खाली, नका जाऊ, या इकडे चला, नको जाऊ बाल्या. पाणी लावले पाठीत गुरांना, पाठी भरले की आणायची ती गुरं पाण्यावर. गायींना पाण्यावर न्यायचं आधी, गाई परत मशीनचं गोष्ट पाणी पित नाही त्या. गुरं पाणी लावून बांधले तिथं सावलीला. इथं आता काढते ते वाळे कपडे. नाही जायचं आता, दुपारनं जायचं का?
दुपारला जाऊ आता, ऊन झालंय.
हो यावं ऊन झालं आता, साडे अकरा वाजले तरी. दुपारनं जाऊ मग.
आता ऊन झालंय, बसा खिनभर.
बरं,
पुन्हा ताव मारायचा गेल्यावर.
ऊन उतरायला जायचं का मग?
हम्म.
बरं, पोरांना पशी थांबवावं लागेल, कोणच नाही घरी.
पोरांपाशी कोण नाही इथं.
पाहिजे शाप.
काय पाहिजे?
माणसं गेल्यावर जेवायला अजून ताट धुलं नाही.
शाबू. आताच रविवार आहे आज, शाबू खायचंय का? आजी जेवताना खायचा मग. आता पाहिजे का मग? तुम्ही पण रविवार करत जावा आता, ह्याला पण रविवार करायला लावत जावा.
मला थोडा मोठा झाला, बाल्याला करायला लावायचं.
<laughs> मला थोडा मोठा झाला की
बाल्याला
आला मी करा तुझा.
मी माझ्यासाठी शाबू केलाच नाही.
गप गप. ह्याला रविवारी पण शाळा पाहिजे खरं तर, लय खोडकर आहे.
शाबू ग, माझ्यासाठी मी केलाच नाही.
हा लेकरांसाठीच.
अरे मला किती कप भरून मोठा भिजू घातला, पोरांसाठी लय मोठा भिजू घातलाय, पोरांनाच केला.
तुम्ही करतच नव्हता पहिले शाबू का नाही? ना कधीच करायचा.
कवा करायची कवा नाही.
आता पोरांमुळे आता जर रविवारी असतो आता.
आता रविवार वाटतं मग करावं वाटतं लेकरांसाठी. नाही काही केला मुदाम नाही केला वाटतं लेकरांना दिली आजीनं केला नाही, मग खरं आज ह्यांच्यासाठी केलाय.
आजी उठ
मला आता भूक लागली, इथनं उठत नसते मी.
कसं
उचलून येतो का मला?
शाबू? हे मला पण पाहिजे शाबू.
उचलून नेला दसरत नाही.
बाल्या मला पण पाहिजे शाबू.
हा कसं नेतो? हा
<laughs> बसा उन्हाचं निवांत आता गाव जाते तोवर.
जायचं दुपारनं जायचं आज माळावर.
दुपारनं जावं, लय ऊन पण लागते.
ऊन झालंय लय, ऊन झालं. ह्यांच्यापाशी कोण नाही, ही फेराटवाणी फिरते ती कोणकडे बी. चल जेवाय थांब, नेऊ दे की जरा.
उन्हाचं हिंडते तिची बिन चपल्याचं.
नेरड्याला गरम गरम पोळत असतं तिथं पोळतो, तिथं जिभेला पोळतो शाबू.
तर दुपारपर्यंत आज घरीच आहे. दुपारनंतर जायचंय परत रानात.
तो पप्पा यायला लागलाय आता.
साडेबारा वाजले त्या आणि आता आम्ही लागलोय सगळे जेवायला. सकाळी नाश्ता केलता सगळ्यांनीच पोहे. बाल्या बसला का मग शाबू खायला?
हम्म.
चांगलं झालं का शाबू?
भूक लागली त्याला ग.
मस्त झाले का?
मस्त पैकी झालं.
मस्तपैकी. बर, आलं का मामा गावात ना? काय पान आणली काय?
मिरची खायची मिरची.
मिरची तिकड चालतो काय मिरची त्यांना?
हम्म. अरे येड्या गुळ्या चल.
नस नसतो खाता अजून. मामा चला तुम्हाला जेवायचं. बसा बसा मग. वांग्याची भाजी चपाती आहे.
शाबू.
नव्हते खडं नाही फवारायला गेल तू.
हा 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 त्यामुळे उपयोग झाला.
पळी द्या मला हो. पळी द्या.
आणि
पोळ्या पण आहे करायचं की पोळी
गाडी कोणाची?
बसा बसा जरा तुला.
मी पण खातो.
तुला खातो का?
बाई थोडं घेते बाई, तू सकाळी खाल्लं थोडं.
त्याला आवडत नाही पोहे.
शाबू देऊ आणि
हा शाबू द्या, शाबू आवडते.
खाल्लंय काल माझ्यापाशी, मला बी नाही खाऊ वाटला दिल्याशिवाय. दिला उली उली.
दुपारचे तीन वाजलेत. दुपारचे वरण टाकले गोरांना आणि आता निघालो रानात. फवारून आल्यापासून काय निवांतच बसलो होतो घरी. ऊन झालं तर भरपूर, घरची कामं उरकस्तवर. आता चालू आहे रानात. काय झालं?
अजून काय आहे अभ्यास?
अभ्यास होय सांगितलं तेवढा करतो, माघारी येते मी संध्याकाळी आल्यावर करू राहिलेला. हां आलो आता रानात आणि तिसऱ्या तुकड्यात आज सुरुवात करायची नव्हती खोडायला.
चालू झाले.
वाटाकडल्या साईडनं धरायची त्या पाती
नको म्हणते डाळिंबीत झालं आता म्हणता काय? हा नको म्हणते पण केल्याची बाग नाही बाई, काय करायचं?
धरली आत्याने पात.
मस्त वाटतंय नको पण
केल्याशिवाय
लय मोठं होतं फक्त ते अर्ध्या तासात नका म्हणतो नाना सगळं वडू काढा.
वातावरण जरा वेगळंच वाटते का नाही आज?
हो मला तर म्हणलं पाऊसच यायला लागला.
एक एक पात लागली आणि आता थांबलोय आम्ही पाणी प्यायला. लवकर लागले पाती का नाही हो?
उरकत
खालच्यापेक्षा उरक नाही ह्यातलं.
उरकत प्या पाणी. ही एक लागून अजून एक लागल.
साडेचार वाजले जात.
पाचला ही लागली, सहाला एक लाग, अर्ध्या तासात जाते आता ही.
साडेपाचलाही लागन, साडेपाच ते साडेसहा दुसरी लागन, तिसरी उरकतं ह्यातलं जरा.
हम्म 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 सकाळपर्यंत आलं गडीभर की झालं.
सकाळ उद्या झाला असता आज दिवसामध्ये, फवारण्यामुळे राडा झाला.
उद्या सकाळ आणलं बिना दुपारनं सवळायचं होईल. दुपारनं काय करायचं पी पाणी.
होय पाती लागले त्या. आणि आता आलो इथनं वरनं जाऊ म्हणलं खाली, कुठपर्यंत जाते तिथपर्यंत जाते ना पाती तिसऱ्या पातीला. आणि पहिल्यांदा असं झालं की बरोबर आत्याच्या बरोबरीनं पात लागली. <laughs> आत्याच्या सोबतच लागली पात.
मन लावा दमान लावा दमाने घ्या बायानं. एक दिवस आगाव जाईल काय फरक पडला.
उलट होते हो. तुम्ही कसं, तुम्ही मस्त कासवाच्या गतीनं जाताय पण पुढे जाताय, ते आम्हाला मागणं सशाच्या गतीनं पण पण पटा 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 आरी पडून यावंच लागते.
ससा लय पळतो ग कासाव, दमाने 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 चालतो.
दमा दमाने करताय तुम्ही पण पळताय पुढं तरी पण.
म्हणून म्हणलं कासाव किती दमाने असतं, नुसतं असं चालतंय का असं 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 कासाव पण ससा उडी जर हाणला त्या कासवाची काय गत होईल.
आणि आम्ही कासवाच्या नाही. होय, पण आम्ही सशाच्या गतीने येऊन सुद्धा आम्ही तुमच्या संग येत.
<laughs>
गत झाली की बरोबर पात लागली.
म्हणून म्हणलं काय होईल कासवाचं, एक उडी हाणली तर कासाव तसं डबाक डबाक मागच राहील.
आता पाणी
<laughs>
पाणी पिऊ आता आणि धरू दुसरी पात.
लय काट मोडलं गोळी आता दोन.
मला सुद्धा लय घुसलाय.
मी काय कराय फटा मोडाय गेली का लय अडचणीतलं होता असं कोणा थडकलं काट्यातच बोट खास दिसली इंजेक्शन.
हम्म. वाळला फाटा ना, वाळला फाटा.
आ होय वाळला फटा मोडाय गेली,
हम्म.
कसं आहे
खास दिवशी घुसलं काटा, पाणी सुद्धा पिया मला घांजार जात ते.
कसं हात चिकट झालं होते ते नुसतं.
ती आपण पाकात कसं पाक कसं घेतो तसं काम झालं ह्याचं.
डाळिंब किती आवडून खातो, घाण किती हात होत
चला,
काट पण किती छान घसतात
ते इंजेक्शन.
फ्रीमध्ये, पैसे न देता.
हम्म <laughs>
राजगिऱ्याचा मोठा बाग किती वाढला लगेच तो का मागच्या पातीला
कुठं आहे का?
त्याने काढून टाका म्हणले ते ठेवू नका.
बर
किती वाढला पटकन.
नेऊ जाताना आता तेवढं सकाळ एकादशीत भाजी होईल काय.
होय होय, उद्या का तसं आहे का नाही, जाताना घेऊन जाऊ.
हा मग <laughs> काढून कशाला टाकायचा घेऊन तेवढीच एक घास होईल मामापुरती.
घासवर तेवढीच होईन भाजी. हम्म.
<laughs> अजून एखादा मोड असतच बरं.
मामा तुम्ही दोघं खाचान. तिघांच्या एकादस आहे की मामा तुमची भाऊजीची तिघांची आहे की मग मामाला तुम्हाला होईन दोघाला.
नानाला कुठं भाजी आवडते, न्यायचं जाताना केटली इथंच ठेवून जाताना उपटून घेऊन जायचा मोड तेवढा.
हम्म हम्म.
जरा थोडा निभार होतो राखला असता तर भाजी बीज आला असता ना.
राहू दे की मग ते काय बघायला ते का डाळिंबीत ठेवलाय का नाही, काढलाय का नाही, कुठं फवारा भेटत आज मीच फवारले येत नाही तर फवारायला पण डाळिंबीत ती.
ते उपटून फेकून दिली मग फेकून दिली मग <laughs> फेकून दिल्यावर उपटून मग ना तर चांगली भाजी आली ना.
राहू दे काय बघते ते तवा
तुमच्यासारखं नाही.
हां बी चांगली.
आठवडाभर राहू दे, अजून मोठी होईन चांगलं झाड ती.
हम्म, पाणी प्या पाणी प्या पाणी पिऊन लागा.
द्या द्या पाणी
द्या द्या त्या आधी
प्या तुम्हाला मग द्या मला. सव्वा सहा वाजलेत आणि दुसऱ्या पात तिसऱ्या पाती पण आम्ही थोड्या थोड्या सोडवल्या त्या. आणि आता चाललोय घरी. आत्या जायचंय का मग घरी? चला.
चला म्हणताय पुढे एक झाड घेताय.
हा स्वतःहून आत्या म्हणले ते चला बास्कारा पोरीनं म्हणून आता निघायचं नियोजन केले.
अर्ध झाड ठेवून
तुम्हाला तर म्हणलं की राहू द्या.
जा
आर अर्ध झाड ठेवून ये.
ठेवून
चला मग
फोन देऊ नका.
आले आता घरी. पोरांचं चालू अंगणात खेळ. काय खेळताय रे पोरांनो, काय खेळताय?
उड़ने लगा, We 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 उड़ने लगा.
है.
काय
ईमान लाकरात ईमान.
हॅलो.
फोन आला काय?
ओय हा बोल, येतो काय भरायला?
बर,
हा होय.
काय झालं?
अगं एक मुलगी एक आहे ना, एक कबूतर पाणी होत होतं, त्याला पाणी अंगात बी लागलं.
बर, फोन करून सांगितलं का तुला कबूतर ना?
हा अगं माझ गाय भरायची माणसी सांगितलं मला.
होय.
हा
किती माती खेळा, कसं झाले ती कपडे?
चांगले आहे की.
लय मोठा फोन आहे यार.
हा हे मोठं आहे, नवं आणलाय फोनच्या दुकानामधून आणलाय.
फोनच्या दुकानमधनं मला पण एक आणा हो.
हा हा आणि तू
बर,
खाणार तिकडे वाढतंय.
आम्ही बी निम्म तुकडेच घेऊन आलो वरचं.
शाळेना गावात आणलं काय?
होय, उद्या तासभर केले होते, उद्या मग
आत्याच
चांदीचा दगड,
गावात
काय काय पडले?
चांदीचा दगड.
चांदीचा दगड.
सकाळी आता ठेवते बसतात थोडं आणि दुपारनं मग आणतो गावात.
बर, खेळा खेळा, थोडा वेळ खेळा अजून.
दुपारनं काय वर जायचंच नाही, होतंय सकाळनंच.
दोन मिनिटात आत्यानं उद्याच नियोजन केलं बसल्या बसल्या म्हणायचं. उद्याच्या उद्याच्या
कासावर कासावाच्या गतीनं चढावंच लागतंय.
उद्याच्या दिवसभराचं नियोजन करून टाकलं म्हणायचं.
आता आणलंय टप्प्याला टाकलंय, उद्याच्याला म्हणलं की थोडं गोंडायचे तिसरा पर आणायचं.
माती टाक खाली माती, दुरा उठते अंगावर. अरे भाऊ काय काय?
बेल्ट लावायचं, बेल्ट लावायचं
हा माती खेळू नका, नुसतं खेळा बसून.
बर.
आणि खेळून झालं की हातपाय धुवा स्वच्छ.
पाचशे रुपये देईन माझ मी आणतो.
तुम्हाला पाचशे रुपये देऊ, तुम्ही आणता का शरीर जाऊन कुरडूवरनं चालत?
होय चालेल.
बर बघा. ए आदो, ताते काय म्हणते ते बघ. मामाच्या गावावरनं शिर्डी आणतो म्हणते ते जाऊन आपली
पंढरपूर आणली ती इथंच काय त्याला.
चालत पंढरपूरवरनं, पंढरपूरवरनं चालत
हा अकलूजनं चालत बैल घेऊन आलतो मी.
आणा माझी पण शिर्डी. मग जावा मग कुरडूला उद्या.
आई आजी
मुल्यमला किती टायमात जावं?
बापूचा अभ्यास चालू आहे इकडं.
होय, बैल घेऊन किती टायमात जावं मुल्यमला?
आ मोडली मला बैल घेऊन
दीड तासात जात होतो.
एवढ्या लांब?
हा,
इकायला पहिलं चालत घेऊन जायचं पहिलं.
बर, इकायला चालत.
दीड तासात जातो. हा, शनिवार असायचा, लवकर उठायचो, वाटाणे कुठतरी आंघोळ
शनिवारी बाजार असतो मोडलेमचा.
गिन्यान गेल्या
करायची, मोटर चालू असायची, तिथून पुढे जायचं घेऊन.
बर बर.
आला आता दात एक येड कुठलं.
पोरांनो, आणायची का मामाच्या गावावरनं शिळी तात्यासोबत का? मग तू नाही, तू आणि तात्या जाऊन उद्या घेऊन यावं मग चालत. तात्या धरत्याला तुम्ही हाना मागणं. मग गाडीवर नाही चालत म्हणते ते तात्या.
आता गाडी चालवायची, मी माग काठी घेऊन हात हात बोलणार.
हाणार का?
हा.
बर.
मी बाय.
आता तिघे जणी सासू सुना लागलोय संध्याकाळी स्वयंपाकाला.
कोथिंबीर कशा?
दुसरे कोथमीर असेल.
आता इकडं भाकरीचं तुकडं बारीक करते ते आणि इथं मिरच्याचे देठ. ह्याच्या भाजी करायची चिलाची भाजी. चिलाची भाजी आली ना ते रानात ना, दाखव बघू. चिलाची भाजी आणली रानात ना.
आणून दिली आता आयते का करा.
बर. आणि इकडं माझं चालू आहे कणिक कणिक मळायला.
फक्त आता काय सगळे घ्यायची कडाची काढून, तिथं असला तरी एक असा असा शेंडा काढून ठेवायचा, फडकायची हे कडाची सगळे घेऊन चिरायची बारीक शिजू घालायची, मटकीत डाळ टाकायची, धुवायची चांगली शिजू घालायची.
लय सापडली की अहो, खोडून आणली ना, अजून फुटून येते त्यातनं.
लय अजून आहे की. हम्म. हलवला चांगले भाजी पालक आलाय आता चांगला.
मटकी डाळ टाकू काय?
हम्म, टाक थोडी, सगळं बारीक कर आणि त्यातलं थोडासा कुट निमत ठेव, अं, तिखट हिरवी मिरची आणि निम्याला टाक पुन्हा.
कडे द्यावं तेवढी मला नाही चालते.
चिलाची भाजी, चपात्या आणि ज्वारीची भाकरी.
हे दे टाकून देऊ का?
आणि
हम्म. लई टाकून देऊ नको, लई निघाल देऊ नको.
निवडून घ्यायची चिलाची भाजी आधी आणि नंतर शिजू घालायची.
आवडला तो लाईक शेअर कर दीजिए. Tata bye, see you.